नमस्कार सर्वांना, Savita kitchen आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना झटपट अशी तोंडी लावण्यासाठी टमाट्याची आपण चटणी बनवूया. तर एकदम साधी सोपी आणि झटपट अशी रेसिपी आहे. तर एक कढई मांडली आपण गॅसवर, त्यात दोन चमच तेल टाकले. तेल गरम झालं की लसूण ठेचून टाकलं चार पाच पाकळ्या. लसूण थोडं जास्तच घेतलं आहे म्हणजे छान चव लागते आणि एकदम झटपट अशी आहे. तर आपल्याला काय भाजीला नसलं तर आपल्या डाळ भात बनवलं तरी तोंडी लावायला एक नंबर अशी लागते टमाट्याची चटणी. आता शिवाय टमाटे स्वस्त झाले तर भरपूर अशी मी बनवून दाखवते तुम्हाला छानपैकी अशी. तर लसूण छान परतला की थोडासा कढीपत्ता टाकला, एक दोन मिनटं लसूण ना छान परतून देऊया आपण. त्यानंतर मी इथे एक कांदा घेतला आहे मोठ्या साईजचा, तर कांदा पण आपण बारीक कट करून घेतला आहे. तेल जास्त नाही वापरलं आहे मी इथे, थोडंसं तेल टाकायचं आहे. कांदा आपल्याला ना छान गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे, फक्त सॉफ्ट करायचा नाही, डार्क असा गुलाबी रंगावर भाजून घेऊया म्हणजे चटणीला चव छान लागते. तीन ते चार मिनटं फास्ट गॅस ठेवला आहे मी. हे बघा कांद्याचा कलर बघा चेंज झाला आहे, छान असा गोल्डन कलर आला आहे. आता इकडे मी अर्धा किलो टमाटे घेतले, टमाटे फ्रेश आहेत एकदम आणि मस्त असे लाल कलरचे. तर अर्धा किलो टमाटे आपण पूर्ण बारीक कट करून घेतलेत मी, तर ते टाकायचेत आपल्याला. तर टमाटे आपल्याला ना याच्यात काय आत्ताच टाकायचं नाही मसाले, फक्त आपण टमाटर तीन चार मिनटं ना सॉफ्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित लसणामध्ये त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला पाच मिनटासाठी ना झाकून ठेवायचे म्हणजे व्यवस्थित सॉफ्ट होतील टमाटे पटकन. हे पहा झाकून ठेवलं होतं मी, पाच मिनटं झालेत, बघूया आपण. हे बघा टमाटे बऱ्यापैकी सॉफ्ट झाले. आता याच्यात आपण मसाले टाकूया जे आपण टाकणार आहेत, जास्त काय नाही. तुम्ही इथे हिरवी मिरची वापरू शकता, छान लागते याच्यात हिरवी मिरची पण. आता याच्यात आपण मीठ टाकूया चवीप्रमाणे. मी इथे लाल तिखट वापरले, तुम्ही हवं तर हिरवी मिरची पण वापरू शकता. थोडीशी चटपटीतच करायचं, टमाटा आंबट असतं ना त्यामुळे तिखट थोडं जास्त टाकले म्हणजे थोडीशी झणझणीत लागेल. हळद टाकायची आणि इथे थोडासा मॅगी मसाला घेतला, उगाच थोडा टाकायचा, जास्त टाकू नका, थोडंसं टाकायचं कारण मॅगी मसाला पण थोडासा आंबट टाईप लागतो ना त्यामुळे. आता हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे तर व्यवस्थित आणि एक दोन मिनटं छान परतून घेऊया आपण. कोथिंबीर टाकूया.
आता आपल्याला टमाटे व्यवस्थित आपले सॉफ्ट झालेले आहेत, तर आपण गॅस बंद करूया. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे आता तुम्ही हवं तर अजून एक दोन मिनटं ठेवू शकता, एकदमच बारीक हे करायचं असेल तर. बघा मस्त टमाट्याची चटणी आपली तयार झाली. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.